हं.
आणि मी कॉलेजसोबत जॉब पण करत होतो तेव्हा. 2000 लॉकडाऊन जस्ट संपलं होतं, संपले होते. आणि संपल्यानंतर आम्ही असा विचार केला की बाबा जस्ट आपण कुठेतरी फिरायला वगैरे जाऊया.
हां.
तर माझ्या मित्राचं गाव होतं, शुभम नावाच्या मित्राचं गाव होतं. ते kashedi ghatाच्या खाली मोरेगाव, मोरगाव म्हणून असं काहीतरी गावाचं नाव आहे.
हं. हां, बरोबर. आपलं Kashedi Ghat स्टोरीमध्ये पण आलेलं आहे मोरगाव एकदा.
हो. हं, हं, हं. पण kashedi ghatाबद्दल आम्हाला त्याच्या आधी काहीच माहिती नव्हतं.
बरं.
काहीच माहिती नव्हतं, की बाबा तिथं काय होतं, काय नाही. कसे-कसे लोकांना अनुभव आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे मग हा जो अनुभव आहे हा kashedi ghatातला आहे का?
हो, kashedi ghatातलाच म्हणता येईल तो. kashedi ghatाच्या दरीमध्ये गाव आहे ते मोरगाव म्हणून.
हां, हां. बरोबर.
तर पोलादपूरपासून आम्ही जवळ-जवळ एक 20 किलोमीटर पुढे गेल्यावरती kashedi ghat चालू होतो.
हं.
kashedi ghat चालू व्हायच्या आधी एक खाली रस्ता जातो घाटातून. काहीच नाही. वरांडे घाटात आम्हाला काय वाटलंच नाही.
हां.
महाडपर्यंत पोलादपूर मला काहीच वाटलं नाही. 10 वाजता 11 वाजताच्या आम्ही दरम्यान पोलादपूरच्या इथं जेवण केलं आणि मग तिथून आम्ही निघालो मोरगावकडं.
हां, तुमच्या नावापासून सुरुवात करा.
हां, माझं नाव ओंकार, ओंकार त्र्यंबक बिरादार. मी राहणार पुण्यातला.
बरं. हं.
आणि मी कॉलेजसोबत जॉब पण करत होतो तेव्हा. 2000 लॉकडाऊन जस्ट संपलं होतं. त्यानंतर मग आमचं कॉलेजचं अंतर पुणे म्हणजे आमच्या कंपनीपासून
हं.
जवळ-जवळ एक 50-60 किलोमीटरच्या अंतरावरती होतं. त्यामुळं आम्ही कधीतरीच कॉलेजला येणं-जाणं करत होतो.
हं, हं.
त्यामुळं आम्ही कॉलेजला जायचो आणि जस्ट आमचे पेपर संपले होते आणि संपल्यानंतर आम्ही असा विचार केला, की बाबा जस्ट आपण कुठेतरी फिरायला वगैरे जाऊया.
हां.
तर माझ्या मित्राचं गाव होतं, शुभम नावाच्या मित्राचं गाव होतं. ते kashedi ghatाच्या खाली मोरेगाव, मोरगाव म्हणून असं काहीतरी गावाचं नाव आहे.
हं. हां, बरोबर. आपलं kashedi ghat स्टोरीमध्ये पण आलेलं आहे मोरगाव एकदा.
हो. हं, हं, हं. पण kashedi ghatाबद्दल आम्हाला त्याच्या आधी काहीच माहिती नव्हतं.
बरं.
काहीच माहिती नव्हतं, की बाबा तिथं काय होतं, काय नाही. कसे-कसे लोकांना अनुभव आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे मग हा जो अनुभव आहे हा kashedi ghatातला आहे का?
हो, kashedi ghatातलाच म्हणता येईल तो. kashedi ghatाच्या दरीमध्ये गाव आहे ते मोरगाव म्हणून.
हां, हां. बरोबर.
तर पोलादपूरपासून आम्ही जवळ-जवळ एक 20 किलोमीटर पुढे गेल्यावरती kashedi ghat चालू होतो.
हं.
kashedi ghat चालू व्हायच्या आधी एक खाली रस्ता जातो घाटातून. आम्ही निघालो मग 4, ठीक आहे मी सांगतो. मग आम्ही निघालो 4 वाजताच्या दरम्यान काहीतरी कॉलेजमधून. दुपारी 3 वाजता आमचा पेपर संपला.
ओके, म्हणजे तुम्ही आणि तुमचा एक मित्र की ग्रुप होता पूर्ण?
नाही, आम्ही चौघं जण होतो. मी, माझी एक मैत्रीण रश्मी, एक सिद्धांत नावाचा एक मुलगा होता. म्हणजे टोटल 6 जण निघालो होतो. सिद्धांत, शालिनी, शुभम आणि प्रतीक्षा असे 6 जण.
बरं.
असं गाडीवर?
हो, गाडीवरती, टू व्हीलरवरती. 3 वाजता पेपर संपला आणि जी रश्मी होती ती ठाण्यावरून येणार होती.
ओके. हं. अच्छा.
मग ती डायरेक्ट कॉलेजच्या इथं आली. भोरच्या इथं कॉलेज होतं माझं.
हां.
भोरपासून नवसह्याद्री म्हणून. तिथूनच मग आम्ही जाणार होतो. सगळं ठरलं. 3 वाजता आमचा पेपर सुटला. 4 वाजता आम्ही निघालो. गाडीचं वगैरे हवा वगैरे, पेट्रोल वगैरे सगळं चेक केलं त्या भोरच्या चौकामध्ये.
हं.
तिथून मग आम्ही भोरमध्ये गेलो. आम्ही रस्ता गेलो. वर घाट लागला पहिले. 20 किलोमीटर घाट होता तो.
बरं.
तिथून मग महाड, महाडपूर, पोलादपूर, पोलादपूरपासून पुढं तो मोरगावचा कॉर्नर होता तो.
हां.
जवळजवळ तिथंपर्यंत पोहोचायला आम्हाला रात्रीचे काहीतरी 12 वाजले होते. नवीन ड्रायव्हर होते सगळेजण आणि त्यामुळे मग घाटामध्ये पावसाचं वातावरण होतं.
हां. हां.
त्यामुळे मग आम्ही थांबत थांबत जात होतो.
हां. आणि तुम्हाला घाटामधलं काहीच माहिती नव्हतं की इथे असं काही असतं की घडतं.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. वरांडे घाटात आम्हाला काय वाटलंच नाही.
हां.
महाडपर्यंत पोलादपूर मला काहीच वाटलं नाही. 10 वाजता 11 वाजताच्या आम्ही दरम्यान पोलादपूरच्या इथं जेवण केलं आणि मग तिथून आम्ही निघालो मोरगावकडं. तिथून मग आतमध्ये गेल्यानंतर काहीतरी तेव्हा 12-12:30 वाजले होते आणि सिद्धांत जो होता तो नवीनच गाडी शिकला होता, म्हणजे टू व्हीलर गिअरची.
हां.
त्यामुळे त्याला काय असं घाटाच्या इथून उतरताना त्याला काय असं म्हणजे जाणवलं नाही की म्हणजे घाटाचा तर रस्ता कसा असतो, ओबड-खाबड वगैरे, त्याला तिथं जमत नव्हतं.
हां. हां. कुठे चढ तर कुठे उतार, नागमोडी वळण.
आणि बरोबर, बरोबर, बरोबर. हं, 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 हं. एकदम. पण शालिनी त्या पाठीमागे बसायला घाबरत होती मग.
हां.
मग कारण की पडायची भीती वगैरे वाटायची तिला.
<chuckles> हां, बरोबर.
हां, त्यामुळे मग तिने काय केलं, मग रश्मीने गाडी घेतली आणि शालिनी रश्मीच्या गाडीवरती बसली. माझ्याकडं मोपेट होती विदाऊट गिअर.
हां.
मग मी सिद्धांतच्या गाडीवर बसलो.
हं.
आणि सिद्धांत आणि मी एकाच कंपनीत म्हणजे त्यामुळे मग आमचं दोघांचं चांगलं जमायचं.
हां.
तर मग आम्ही सरळ सरळ लागायला लागलो. घाट उतरलो आणि उतरल्या उतरल्या आम्हाला 4 माणसं दिसली. की 2 माणसं होती आणि 4 2 बाया होत्या. त्यांच्यासोबत लहान मुलं होती पण होती.
अच्छा, रात्री किती वाजता आहे?
रात्री 12:30च्या दरम्यान.
बापरे!
खूप म्हणजे एवढा डेंजर घाट होता ना तो. म्हणजे आम्हाला जरी हेडलाईट जरी लावली ना, तरी 1 मीटरच्या अंतरावरचं पुढचं काहीच दिसत नव्हतं.
हां.
नवीन रस्ते, नवीन वातावरण, दिवसाचं कसं दिसत असेल वातावरण, एवढं भयानक वाटत होतं ना ते, की काय सांगायला नको.
अच्छा. हं. आणि तुम्ही पहिल्यांदाच जात होता वाटतं त्या रस्त्याने?
हो, बरोबर, बरोबर. त्या रस्त्याने पहिल्यांदाच.
हां.
त्यामुळे आणि शुभम सुद्धा ज्याचं गाव होतं ना, तो सुद्धा एवढ्या रात्री कधी या रस्त्याने आला नव्हता. त्यामुळे त्याला पण रस्ता कळत नव्हता, की बाबा कुठं काय आहे.
हां.
आणि ते जे 4 लोकं होते मग त्यांना आम्ही विचारलं, की बाबा मोरगावकडे जायला रस्ता कुठून जातो? तर त्यांनी एक समोर रस्ता जातो होता, 2 फाटा फुटला होता.
हं.
त्या फाट्यावरतीच आम्हाला ती दिसली होती, म्हणजे भेटली होती ती.
हां.
तर मग ते आम्ही विचारलं, की ते विचारले त्यांच्या कोकणी स्टाईलमध्ये, की "अरे पोरा खालनं जा, आणि वरनं गेलास तर जास्त वेळ लागेल तुला, तिथून लय लांब पडेल तुला.
हां.
मग आम्ही पण ऐकलं, शुभमला पण काही दुसरा पर्याय नव्हता. एक पहिल्यांदा चालतं एवढ्या रात्री. मग आता रात्री 12:30 वाजता गुगल मॅप वगैरे कुठं चालणार तिथं?
हां.
खेडेगाव पूर्ण. 15-15 किलोमीटरपर्यंत एक घर नव्हतं तिथं.
रेंजचा पण इश्यू असेल पुन्हा घाटामध्ये.
हो, रेंज रेंज काय, नेट नाही तर चालत ना, फोन लागत होते कुणाचे, काय सांगायला नको. एवढा जास्त प्रॉब्लेम. आणि तिथून मग आम्ही खालच्या रस्त्याने गेलो. सरळ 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 चाललो होतो. आणि मग नंतर परत अजून एक घाट लागला त्या दरीमधून परत वरती येण्यासाठी. तो आम्ही सरळ सरळ वरती चालत आलो. सिद्धांतला काय काय सुचलं का माहिती, मग मी त्या पाठीमागच होतो ना.
हां, हां.
सिद्धांतला काय सुचलं काय माहिती, तो म्हणला 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब. आणि असं असं चढ चढला त्यांनी आणि समोर असला एवढा भारी व्ह्यू होता आणि तो तिथं थांबला आणि उतरला गाडीवरनं. मी म्हणलं आता हा कशाला उतरला. आणि मग तो जोरात ओरडला.
हं.
म्हणजे मी काय झालं त्याला काय माहिती, एक उडा जोरात ओरडला तो आणि मी त्याला जोरात शिवी दिली जोरात. हे काय असं काय होतं तुला म्हणून, असं का ओरडलास तू? आणि जोरदारच परत हसायला लागला.
म्हणजे डायरेक्ट बाईकवरून उतरला की असा पुढे गेला थोडा आडोशाला वगैरे?
उतरला आणि उतरला नाही, आडोशाला वगैरे नाही, डायरेक्ट थांबता थांबला, माझ्याकडे बघितलं त्याने आणि जोरात ओरडला.
हां.
आणि मग नंतर जोरात हसायला लागला. मी म्हटलं काय, अरे नाही मस्करी करत होतो. पण त्याला असं, तो अमरावतीचा होता त्यामुळे मग असं त्याला काय असं वाटत नव्हतं की बाबा भूतप्रेत वगैरे असतात म्हणून असं काय.
हं, हं.
मग तो तो ओरडला, मी म्हणलं मी मस्करी केली.
हं.
आणि मग मी म्हटलं अरे अशी मस्करी नको करत जाऊ, फालतूपणा असं, म्हणजे शिव्या वगैरे दिल्या मी त्याला भरपूर. आता हे नाही सांगत, बट झालं तेवढं.
हं.
पण एवढ्या वेळात काय झालं की आमच्या समोर आम्ही जे 6 जण सगळेजण सोबत जे चालत होतो, ते दोघं जण म्हणजे त्या दोन गाड्या पुढे निघून गेल्या होत्या आणि आम्ही मागं राहिलो होतो.
हां, हां. हां.
तर आम्हाला रस्ता काय माहिती नव्हता.
म्हणजे 2 तुमच्या सोबतचे पुढे आणि 2 तुम्ही मागे राहिले होते.
हा, म्हणजे दोन गाड्या पुढे गेल्या आणि आमची एक गाडी पाठीमागे राहिली.
हां.
तीन गाडीवरती सहा जण होतो.
हां, म्हणजे तुमच्या पाठीमागे कोणती गाडीच नव्हती. फक्त तुम्हीच मागे लास्ट.
नव्हती नव्हतीच, आम्हीच आम्हीच आम्हीच.
हां.
आणि ज्याला ज्याचं गाव होतं तो शुभम पण पुढं आणि रश्मी आणि हे शालिनी पण पुढं.
हां. हां.
आणि मग आम्ही तिथं चला म्हणलं चालायचं आता 5 मिनिटं आम्ही थांबलो वगैरे तिथं व्ह्यू बघत बाजूचा. आणि मग तिथून आम्ही सरळ पुढं चालायला लागलो. मग असं चालता चालता मग आम्हाला असं खाली एक वळण होतं.
हां. अच्छा.
तिथं एक सरळ रस्ता जात होता आणि खाली वळण होतं. खाली जिथं वळण चाललं होतं तिथून आम्हाला शुभमचा आवाज आला, ओंकार खाली ये, असं खाली या सगळेजण खाली या तुम्ही, असं तसं.
हं.
तर मग आम्ही विचार केला की बाबा अरे ही तर आत्ता तर गेलेत आणि कसं काय म्हणजे खालनं कसं काय आवाज येतात ते. असं कॉर्नरला जाताना आमचं आधीच ठरलं होतं, कुठं टर्न वगैरे असेल तर तिथं टर्नला थांबणार आणि तिथून आपण जाऊया, म्हणजे चुकामुक होणार नाही दोघांची, एकतर रेंज नाही मोबाईलला.
हां. हां, हां.
त्यामुळे तो म्हणला कसं काय गेला असेल, त्यामुळे म्हटलं जवळ आला असेल गाव, त्यामुळे गेला असेल आतमध्ये. म्हणून आम्ही खाली उतरलो. दगडा दगडांचा रस्ता, म्हणजे असं मातीचाच असतो ना, का शेतवाट कशी असते तसा रस्ता तो. तिथून आम्ही खाली उतरलो आणि तिथून आम्ही खाली उतरल्यानंतर आम्हाला तिथं पाण्याचा आवाज आला.
हां.
पाणी, विहिरीतलं पाणी वगैरे कसं वाऱ्याने हलतं.
हां, म्हणजे पाणी ढवळलं कोणीतरी असं.
बरं बरं बरोबर बरोबर तसा आवाज आला. मी म्हणलं इथं तर घराचं कुठं नामोनिशाण दिसत नाहीये.
हां.
शुभमचा आवाज तर आम्हाला आत्ता आलता आणि शुभम दिसत का नाहीये? तर मग जिथं आम्ही खाली उतरलो होतो तिथून आम्हाला आमच्या म्हणजे तो घाटातून गाडींच्या लाईट दिसल्या आम्हाला, की कुठंतरी पुढे दोघांच्या गाडींच्या लाईट गेल्यात.
हं, हं.
मी म्हणलं हे शुभम आणि शालिनी तर पुढे आहेत, तर मग आम्हाला आवाज खाली कोणी दिला?
हं.
आमची तिथं टरकली.
हं.
आम्हाला काहीच कळायचं सुचत नव्हतं. आम्ही सरळ गाडीला किक मारली आणि सरळ वरती आलो. एकतर सिद्धांत नवीन ड्रायव्हर, त्याला गाडी चालवताच येत नव्हती, ते चालू होतच नव्हती. पण आम्ही कशी तरी गाडी चालू केली आणि वरती आलो. वरती आलो.
खाली जायचा विचार नाही केला मग तेव्हा तुम्ही?
नाही, नाही, तिथं सुचलंच नाही काय. कारण की तिथं वातावरण तेवढं डेंजर होतं. रातकिड्यांचा आवाज आणि पाण्यातनं असा आवाज येतोय विहिरीच्या इथे.
हं. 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 कुठेतरी मग भीती वाटतच असेल, की नाही इथे काहीतरी वेगळंच घडतंय असं वाटलंच असेल.
हो, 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 हो. की वेगळंच घडतंय, वेगळंच घडतंय असं वाटलं मला.
हां.
नंतर मग तिथून आम्ही परत वरती आलो. परत वरती आलो.
हां.
सरळ सरळ आम्ही पुढे चालत गेलो, म्हणजे गाडीवरती गेलो.
हं.
नंतर मग तिथून आम्हाला असं लाईट जाताना दिसल्या. मी म्हटलं हे दोघं जण तर पुढंच आहेत, मग आपण मागं काय करतो? म्हणजे आम्ही पुढे निघून गेलो. पुढे निघून गेलो, निघून गेलो, सरळ सरळ गेलो. परत पुढं वरती दिसली.
हं.
कुठल्या म्हणजे तिच्या पहिल्यांदा 4 माणसं होती ना, तीच माणसं ती आम्हाला वरती दिसली.
हां, हां. ती. ते 2 माणसं आणि 2 बाया ते.
मी म्हणलं की 2 बाया आणि त्यांच्यासोबत 2 मुली होत्या लहान त्या.
हां.
तीच माणसं आम्हाला परत वरती दिसली. मी म्हणलं की अरे त्यांनी तर वेगळा रूट घेतला होता, आता तर वेगळा रूट घेतलेला आहे. म्हणजे असं का दिसलं वेगळं आम्हाला?
हं.
म्हणजे अशी परत का दिसली माणसं आम्हाला ही?
हं.
मग आम्ही काय जास्त विचार नाही केला.
मग तुम्ही त्यांना परत विचारलं का त्यांना की तुम्ही इकडे?
विचारलं नाही, विचारलं नाही, नाही विचारलं.
<chuckles> विचारायला पण भीती वाटत असेल, की आता ही काहीतरी वेगळीच परिस्थिती होते.
नाही ते विचारायला पण नाही, नाही. आम्ही तेव्हा पण आमच्या डोक्यात हाच भ्रम चालला होता, की बाबा दुसरी कुठलीतरी पायवाट असेल. त्या पायवाटातून आम्हाला ते वरती आले असतील आणि मग आम्हाला गाडीच्या रस्त्याने ह्यांनी वरती पाठवलं असेल, म्हणजे इकडनं पाठवलं असेल दुसऱ्या रोडनी.
हां. हां.
असंच वाटत होतं आम्हाला.
हां.
आणि मग आम्हाला सरळ-सरळ गेलो. जवळ-जवळ काहीतरी आम्ही 1.5-2 किलोमीटर गेल्यानंतर शुभमचं गाव आलं.
हं.
आणि रात्रीच्या जवळजवळ 1:30 वाजला होता तिथं आम्हाला पोहोचायला. गेलो आणि तिथं गावाकडे गेल्यावरती अशी मंदिरात झोपायची प्रथा आहे.
हां, हां.
मंदिरात आम्ही मग रात्री वगैरे जेवण वगैरे आम्ही पोलादपूरवरूनच केलं होतं. त्यामुळे जेवायचा काही प्रश्न येत नाही. आणि आम्ही झोपून गेलो, मंदिरातच झोपलो आणि ज्या मुली होत्या त्या घरी झोपल्या.
हं. मग रात्री तुम्ही विषय नाही काढला मित्रांसोबत की?
आम्ही सिद्धांत आणि नाही, सगळेजण थकलो होतो दिवसभर.
हां,
पेपरमुळे सगळे थकलो होतो आणि जवळजवळ आम्ही 4 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत ड्रायव्हिंग.
हां.
त्यामुळे मग आम्ही सरळ सगळेजण झोपून गेलो.
हं.
झोपून गेल्यानंतर साधारणपणे 3-3:30च्या दरम्यान मंदिराचं जे हे असतं ना, जे कट्टा असतो, त्या कट्ट्याला त्यांनी म्हणजे ग्रिल लावलं होतं.
हं.
त्या ग्रिलच्या बाहेर आम्हाला ती परत ती दोन माणसं, 2 बाया आणि त्यांची 2 मुलं आम्हाला थांबलेली दिसली.
हं. हां.
नुसती एकटक आमच्याकडेच बघत होती.
म्हणजे ते सारखं तुमचा ते पाठलाग करत होते असं.
कट हा नाही, पाठलागचं म्हणता येणार, पण तिथं दिसली आम्हाला ते पाठलागच टाईपमध्ये असं, की तिथे बाहेर थांबली होती ती.
कारण ती परत-परत तुम्हाला दिसत होती ना.
हो, बरोबर, बरोबर.
सारखी-सारखी.
हो. मग नंतर मग मी परत सिद्धांतला उठवलं, सिद्धांत उठ, सिद्धांत उठ. सिद्धांत काय उठायला तयार नाही. मग मी परत मग शुभमला उठवलं, शुभम उठ, शुभम उठ.
हां.
शुभम पण उठायला तयार नाही. तर मग मी असं जस्ट उठलो, की बाबा जसं मंदिरामध्ये होतो त्यामुळे मला काय भीती वाटली नाही जास्त.
हं.
त्यामुळे देव सोबत आहे, देव सोबत आहे असं देवाचं नाव घेत आम्ही पुढे वळलो.
हां.
पण तिथं ती माणसं सुद्धा तरी सुद्धा मला दिसत होती.
हं.
तरी मी सिद्धांतला उठवलं. सिद्धांतला म्हणलं बघ माणसं आहेत ती. आणि जस्ट मी सिद्धांतला उठवायला गेलो आणि ते सिद्धांतला दाखवायला गेलो. सिद्धांत म्हणजे तिथे माणसं नव्हतीच, गायब झाली ती.
अच्छा. आणि जेव्हा
जवळजवळ आम्ही पुढे जाऊन बघितलं की मंदिराच्या इकडं तिकडे जाऊन बघितलं, बाहेर डोकावून इकडे बाजूला बाजूला, तरी पण कुठं दूर दूरपर्यंत ती माणसं दिसत नव्हती.
हं. हं.
जिथपर्यंत गावाची एक मेन लाईट होती ना वरती, ती तिचा उजेड जो जिथपर्यंत जात होता तिथपर्यंत ती लाईट अजून म्हणजे ती माणसं दिसत नव्हती आम्हाला.
हां. पण ती पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा ती सर्वांना दिसली होती ना? फक्त आता शेवटच्या वेळेस ती हे गायब झाली.
हो, बरोबर, बरोबर. दोघांनाच म्हणजे आम्हाला. पहिल्यांदा आम्हाला सगळ्यांना दिसली. दुसऱ्यांदा सिद्धांत आणि मला.
हां, नंतर तुम्ही मागे आला होता दोघं. हां, बरोबर.
हो, बरोबर, बरोबर.
हां.
त्यानंतर मग सकाळी उठल्यानंतर आम्ही शुभमच्या आजीला हा विषय सांगितला, की संध्याकाळी आमच्यासोबत असं-असं झालं. म्हणजे माझ्यासाठी सर्वात डेंजर कुठलं होतं, तर मग जे ते होतं की जो खालचा रस्ता होता तिथून मला शुभमचा आवाज आला.
हां. हां.
आणि की ओंकार खाली ये म्हणून. म्हणजे ते आम्हाला बोलवत होतं.
हं. बरं झालं तेव्हा तुम्ही बघायला नाही गेलीत की काय.
आम्ही थांबलो नाही. तिथं आम्ही थांबलो नाही. आम्ही गेलतो सुद्धा. आम्ही थांबलो नाही, पटकन निघून आलो वरती, की बाबा वरती गाड्या तर गाड्याची लाईट्स तर हेडलाईट्स तर आपल्याला पुढच्या बाजूने दिसतात, ते घाटाच्या वरच्या बाजूला. आपण खाली का करतोय?
हां, आणि एकच रस्ता आहे पुन्हा समजा ते रिटर्न गेले असते तर भेटलेच असते.
हो. भेटले असते, भेटले असते.
हो.
मग शुभमच्या आजीला आम्ही हे सांगितलं, की असं-असं झालंय. बरं झालं ते म्हटले, "बरं झालं पोरं तू." आणि मग आम्ही जेव्हा आहे ना अंघोळ करायची वेळ आली सकाळी आम्ही
हं.
तर तेव्हा अंघोळ करायला सुद्धा आम्ही त्याच विहिरीच्या इथे गेलो होतो.
अच्छा, जिचा ढवळण्याचा आवाज येत होता रात्री.
बरोबर, बरोबर, बरोबर. आम्ही जायला नाहीच म्हणत होतो. पण तरी आम्हाला तिथं जावं लागलं, कारण की दुसरा पर्याय नव्हता कुठला.
हां.
पण सकाळचं वातावरण आणि संध्याकाळचं वातावरणामध्ये खूप फरक. सकाळी आम्ही तिथं थांबलो होतो.
सकाळी एवढी भीती नसेल वाटत.
आम्हाला काहीच नाही, काहीच वाटलं नाही. सकाळी असं वाटलं की संध्याकाळी जरी इथं राहिलं ना, तरी आपल्याला भीती वाटणार नाही. पण त्या दिवशी रात्री काय होतं काय माहिती तिथे. खूप डेंजर एक्सपिरियन्स होता.
रात्री घाटात बरेच जणांना पण असे अनुभव आलेले आहेत.
<clears throat> बरोबर, बरोबर.
कोणाला कधी काही दिसतं, तर कधी म्हातारी दिसते.
आणि आणि हो, बरोबर, बरोबर.
हं.
आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा शुभमची आजी म्हणली होती ना आम्हाला, की हा कोकणी परिसर आहे, या kashedi ghat खूप अशा अशा गोष्टी होतात. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा घरी गेलो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, तेव्हा मी जाऊन सर्च केलं जस्ट kashedi ghat बद्दल असं.
हां. हं. अच्छा.
Kashedi ghat फक्त सर्च केलं तर सगळ्या हॉरर स्टोरी आल्यात आम्हाला YouTubeला.
हां.
की बाबा मग की आम्हाला तेव्हा कळलं की बाबा आपण कुठल्या एक्सपिरियन्समधून गेलेलो आहे.
हां, आणि किती वाचलो आपण, तिकडे खाली गेलो नाही बघायला, की आपल्या मित्राला काय झालं.
काय झालंय? नाही, तो का आवाज देत होता? तो म्हणत होता की आमच्या मागे या, म्हणजे रस्ता इथून आहे.
हां. हां. नाही म्हणजे तिकडे तो तुम्हाला कोणतरी असं चुकवत होतं, की तुम्ही तिकडे जाऊ नका, इकडे या, दुसऱ्या वाटेने या.
तुम्ही तिकडं जाऊन. बरोबर, बरोबर, बरोबर.
हां.
पण काय माहिती असं. आणि त्या 4 माणसांचं पण आम्हाला काही कळलं नाही की बाबा ती का दिसत होती. त्याच्या आजीला पण कळलं नाही की बाबा ती काय दिसत होती. आजीला पण सांगितलं, आजी म्हणली तर ह्याच्या आधी तर कुणाला काही दिसले नाही ते.
कदाचित अपघातात ते गेले असतील किंवा घाटामध्ये पहिले ना काय करायचे, की असे डाकू आणि चोर लोकं जे प्रवाशांना रात्री लुटायचे आणि त्यांना मारून पण टाकत असतील ते.
हो, बहुतेक. हं. प्रवाशांना लाटू, हां, बरोबर.
कुणाला काय कळतं?
हो, बरोबर.
आता सगळं उजेडात येतायत घटना, पण तेव्हा एवढं काय नाही.
आता नाहीतर आधी काहीच नव्हतं.
हां.
बरोबर आहे. डेंजर एक्सपिरियन्स होता.
असं होऊ शकतं.
त्यानंतर आम्ही ठरवलं.
बऱ्याच लोकांना विश्वास नाही बसत. पण आता घाटात ते मेले बोलल्यावर ते कदाचित दिसू शकतात त्यांची स्पिरिट काही.
हो, पण नाही. हं, हं. दिसू शकतात. आणि ते जे लहान मुलं होती ना, त्यांच्याकडे बघून असं वाटत नव्हतं की बाबा ती लहान असतील. म्हणजे ती म्हणजे असं त्यांच्या लहान मुलं कसं खेडकर, खोडकर असतात.
हं.
तसं नाही. ती एकदम शांत एकदम अशी आणि एकदम अशी चालतात ते.
हां.
एकदम शांत.
आणि ते पण एवढ्या रात्री, एवढ्या घाटाच्या आतमध्ये चालत येतायत बोलल्यावर ते नक्की नॉर्मल नाहीच आहे.
कोणाच्या तोंडातून. हो, बरोबर.
ना सोबत त्यांच्या गाडी ना काही.
आणि हां ना. बरोबर, बरोबर, बरोबर. आणि तिथं एवढा असा डेंजर रस्ता आहे तो, की बाबा संध्याकाळच्या टायमिंगला कोणी विचार पण नाही करणार तिथे यायचं.
हां.
हं. आम्ही मग नंतर आम्ही ठरवलं, की बाबा शुभमच्या गावाला इथून पुढे जायचं नाही.
<laughs>
हो, आणि तिथे म्हणजे बाकीचे लोकं पण म्हणत होते, की संध्याकाळचं फिरू नका बाहेर.
तरी आम्हाला होतीच असते मस्ती, त्यामुळे आम्ही फिरत होतो दुसऱ्या दिवशी पण.
हां. पण बरेच जणांची ज्यांची पहिली वेळ असते ना, त्यांच्यासोबत घडतंच म्हणजे असं. आणि जे नेहमीचे आहेत त्यांना माहिती असतं की रात्री कुठे जायचं आणि कुठे नाही जायचं.
हां, पण मला मला हो, बरोबर. पण मला असं वाटतं की ना, मला तर उलट म्हणजे मी असं आहे की माझा स्वभाव असा आहे की माझ्या लहानपणापासून मला असं वाटतं की मला दिसावं बाबा, की आहे का नाही आहे.
हां. अच्छा.
किंवा जस्ट आपण जे हे जग सगळं चाललंय किंवा जे हे सगळ्या चालल्यात गोष्टी, ते फक्त सायंटिफिक चाललेत का?
हां. हं.
त्या पाठीमाग का जिथं सत्य आहे तिथं असत्य आहे, जिथं देव आहे तिथं भूत पण.
हं.